सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य शासनानं दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेतलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं शासन आदेश सुद्धा निर्गमित झालेले आहेत. काय ते दोन महत्त्वाचे मोठे निर्णय आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचे आहेत, कशा संदर्भातले आहेत ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. पहिला महत्त्वाचा निर्णय जो आहे तो काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. काल राज्य मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षस्थानी पार पडलेली आहे आणि या बैठकीमधला जो पहिला महत्त्वाचा निर्णय जो आहे तो वित्त विभागाशी संबंधित आहे, ज्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी आणि त्यासाठी निकष शिथिल करण्यासंदर्भातला महत्त्वाचा निर्णय काल झालेला आहे. म्हणजेच यापुढे आता सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतनाचे खाते तसेच त्यांच्या कार्यालय प्रमुखांचे खाते आता यापुढे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत आता उघडता येणार आहे, तशी अनुमती काल मंत्रिमंडळानं दिलेली आहे. आजच्या दिवसातला दुसरा महत्त्वाचा जो आदेश आहे तो आता आपण पाहणार आहोत. की आपण स्क्रीनवर पाहतात आजचा हा दुसरा महत्त्वाचा शासन आदेश जो आहे 7वा वेतन आयोगातील वेतन त्रुटीच्या अनुषंगानं निर्गमित झालेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 2016 या साली 7वा वेतन आयोग लागू झाला होता, परंतु तदनंतर बरेच असे राज्य सरकारी कर्मचारी त्यांचे संवर्ग त्यांच्या वेतनामध्ये त्रुटी होत्या आणि त्या त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनानं मार्च 2024 अखेर एक समिती गठीत केलेली होती आणि या समितीला काही मुदत देऊन ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये त्रुटी आहे अशा त्रुटी दूर करून तसा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि आता त्याच समितीच्या अनुषंगानं काल महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा हा शासनादेश निर्गमित झालेला आहे आणि या शासनादेशानुसार जी समिती वित्त विभागानं गठीत केलेली होती त्या समितीमध्ये कार्य करणारे जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांची सेवा आता त्या दिलेल्या कामासाठी आता पूर्ण झालेली आहे, त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा आता परत करण्याबाबतचा हा शासनादेश निर्गमित झालेला आहे. परंतु या शासनादेशामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की जी समिती गठीत करण्यात आलेली होती त्या समितीचं कार्य पूर्ण झालेलं आहे. याचा अर्थ की या समितीकडे ज्या काही वेतन त्रुटी संदर्भातल्या फायली आलेल्या होत्या, ज्या काही वेतन त्रुटी संदर्भातले जे प्रस्ताव होते आता ते सर्व निकाली निघालेले आहेत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना आता ते ज्या संवर्गातून किंवा ज्या कार्यालयातून ते आलेले होते त्या कार्यालयाकडे आता त्यांना परत पाठविलेलं आहे. याचा अर्थ निश्चितच आता या समितीनं आपला अहवाल सादर केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या समितीनं जो अहवाल वेतन त्रुटीचा सादर केला असेल त्याला निश्चितच लवकरात लवकर मंत्रिमंडळाची मंजुरात मिळाल्यानंतर ज्या संवर्गातील वेतन त्रुटी आहेत त्या वेतन त्रुटी निश्चितच दूर होणार आहे आणि येत्या काळामध्ये अशा सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे, त्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. या वेतन त्रुटी समितीचा जो काही अहवाल आहे तो याच व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.